मित्रांनो, घर बांधणं म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न. पण वाढती महागाई, सिमेंटचा दर आणि कर यामुळे हे स्वप्न अनेकदा खूप महागडं वाटायचं. आता मात्र सरकारने घेतलेला एक मोठा निर्णय म्हणजेच सिमेंटवरील जीएसटी अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्क्यापर्यंत कमी करणं. यामुळे तुमचं घराचं स्वप्न आणखी जवळ आलं आहे. नमस्कार, मी पवन आणि तुम्ही पाहत आहात TrendyGappa. आज आपण या निर्णयाचा सखोल अभ्यास करू. याचा थेट फायदा कोणाला होईल, रिअल इस्टेट आणि बांधकाम उद्योगावर याचा कसा परिणाम होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सामान्य माणसाचं स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न खरंच कितपत परवडणार होईल. पहिला मुद्दा, ग्राहकांचा फायदा. सिमेंट हा घर बांधकामातील सर्वात महत्त्वाचा खर्च. आधी त्यावर अठ्ठावीस टक्के जीएसटी होता, आता तो अठरा टक्के झाला आहे. म्हणजे घर बांधताना साधारण दोन ते तीन टक्के खर्चात बचत होणार. उदाहरणार्थ पन्नास लाखाचं घर असेल तर एक पॉईंट पाच लाख रुपयांची बचत थेट खिशात जाईल. दुसरा मुद्दा, रिअल इस्टेट उद्योगावर परिणाम. बांधकामाचा खर्च कमी झाला की प्रकल्पांचे भावही स्थिर राहू शकतात. ग्राहकांची मागणी वाढेल, त्यामुळे प्रकल्पांना गती मिळेल. लहान मध्यम बांधकाम व्यावसायिकांनाही दिलासा मिळेल. तिसरा मुद्दा, रोजगार निर्मिती. बांधकाम क्षेत्र हे देशातील सर्वात मोठं रोजगार देणारं क्षेत्र आहे. खर्च कमी झाल्यामुळे नवे प्रकल्प सुरू होतील. मजूर, कारागीर, अभियंते, आर्किटेक्ट्स यांना काम मिळेल. रोजगार वाढल्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होईल. चौथा मुद्दा, अर्थव्यवस्थेवर परिणाम. रिअल इस्टेट हा जीडीपी मध्ये मोठा वाटा देणारं क्षेत्र आहे. या क्षेत्राला दिलासा मिळाल्यामुळे अर्थव्यवस्थेत पुन्हा गती येईल. बँका आणि वित्तीय संस्थांचं कर्ज वितरणालाही चालना मिळेल. सरकारला कर महसुलात नुकसान होईल असं नाही, कारण वाढत्या प्रकल्पांमुळे इतर कर महसूल वाढेल. पाचवा मुद्दा, सरकारचा हेतू. हा निर्णय हा फक्त ग्राहकांसाठीच नाही तर संपूर्ण उद्योगाला उभारी देण्यासाठी आहे. घरकुल योजनेला गती मिळेल. हाऊसिंग फॉर ऑल हा उद्देश साध्य करण्यासाठी ही पायरी महत्वाची आहे. परवडणारी घरे वाढल्याने शहरातील गृहनिर्माण तूट कमी होऊ शकते. सहावा मुद्दा, भविष्यातले परिणाम. जर खर्चात बचत प्रत्यक्ष घराच्या किमतीत दिसली तर मध्यमवर्गीयांना मोठा फायदा होईल. लहान शहरं आणि टियर टू, टियर थ्री सिटीजमध्ये घर खरेदीचं प्रमाण वाढेल. बांधकाम क्षेत्रात स्पर्धा वाढल्यामुळे गुणवत्ताही सुधारेल. सरकारचा हा निर्णय म्हणजे ग्राहक, उद्योग, रोजगार आणि अर्थव्यवस्था म्हणजेच सगळ्यांसाठीच फायदेशीर ठरू शकतो. जरी बचत दोन ते तीन टक्के एवढीच असली तरी तिचा परिणाम मोठा आहे, कारण घर हे केवळ चार भिंती नाही तर स्वप्न, सुरक्षितता आणि भविष्याची गुंतवणूक असतं. मित्रांनो, घर बांधकामाचा खर्च कमी होणं म्हणजे स्वप्न आता थोडं परवडणार आहे. पण पुढचा प्रश्न असा आहे की बांधकाम व्यावसायिक हा फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचवतील का, की तो नफा त्यांच्या खिशात जाईल?